काय पाहतो? Prime number. Prime number. Prime numbers आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी एक सोपी स्टेप आहे. कोणची? D D,
B B C, B B C B
आणि हे काय आहे? फोर डिजिट. ते काय करायचं आपण? फक्त लक्षात ठेवायच्या. त्याच्यामध्ये पहा, ए ची किंमत काय आहे? बी चा नंबर?
2.
सी चा?
3.
आणि डी चा?
4.
मग आता आपल्याला 1 टू 10 मध्ये प्राईम नंबर शोधायचे. काय शोधायचे?
Prime number.
मग इथे एक नंबरला काय आहे? डी.
D.
D किती सिक्वेन्स आहे डी चा?
4.
4. मग 1 टू 10 मध्ये किती प्राईम नंबर्स असणार आहेत?
4.
4. 11 टू 20?
4.
किती सिक्वेन्स किती डी चा?
4.
4. इथं पहा, बी.
2.
21 to 30 is equal to किती सिक्वेन्स आला त्याचा?
2.
बी चा किती सिक्वेन्स आहे?
2.
म्हणजे 21 टू 30 मध्ये प्राईम नंबर्स किती येतात?
2.
31 टू 40 मध्ये किती येतील?
2.
2. 41 to 50?
3.
3. 51 to 60?
2.
2. हा चाललाय सिक्वेन्स आपला, हा? पहा, 61 to 70?
2.
2. Very good. 71 to 80?
3.
3. आता राहिला बी आणि ए. 81 to 90?
2.
2. आणि 91 to 100?
1.
1. 1 to 100 मध्ये टोटल प्राईम नंबर्स किती येतात?
25.
1 to 100 is equal to 25 prime number. किती येतात?
25.
मग हे प्राईम नंबर्स आपल्याला लक्षात ठेवायची सोपी पद्धत लक्षात आली? काय लक्षात ठेवणार आपण फक्त?
D D, B B C, B B C, A.
आणि बस.